भरपूर फायबरयुक्त आणि पौष्टिक असलेली ही methichi bhaji चवीला खूप छान लागते आणि थोडीशी कडवट असल्यामुळे काही जण ही भाजी खायचा कंटाळा करतात. तर त्याच त्याच पद्धतीने बनवण्यापेक्षा आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली तर सर्वजण ही भाजी आवडीने खातील. भाजी कडू लागणार नाही आणि बाजारातून आणताना भाजी कशी निवडायची आपण तेही पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बाजारातून ही दोन जोड्या अगदी कोवळी मेथीची भाजी मी आणलेली आहे. भाजी निवडताना ती कोवळी बघून आणायची, म्हणजे तिची चव अजून वाढते. आणि निवडताना जो कोवळा देठ असतो ना, तो देठ पण घ्यायचा आहे. methichi bhaji ही कापून न घेता ती निवडूनच घ्यायची. कापून घेतल्यानंतर भाजीची चव बदलते आणि तिचं पौष्टिकत्वही कमी होतं. त्यानंतर आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी बुडेल एवढं त्याच्यावरती पाणी आपल्याला टाकायचे आणि पाण्यात थोडं मीठ टाकून 2 ते 3 पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे आणि आज असं आपण शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी बनवणार आहोत. खूप छान लागते. तर 2 ते 3 चमचे मी हे शेंगदाण्याचा अगदी लालसर भाजून घेणार आहे. कोणाला मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाणे आवडतात, कोणाला नाही आवडत, तर आपापल्या आवडीनुसार. तर मी तुम्हाला इथे शेंगदाणे टाकून भाजी बनवून दाखवणार आहे. तर शेंगदाणे भाजून झालेत आणि आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचेत आणि त्याचा थोडासा भरडा कूट करून घ्यायचा आहे. तर कढई गॅसवरती ठेवली आणि तेल पण गरम झाले. पाव चमचे मी जिरे टाकले आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे. जिरे तडतडले की मग जास्तीचा लसूण टाकायचा. लसूण थोडा जास्तच टाकायचा. मेथीच्या भाजीला लसूण जास्त टाकल्यामुळे अजून चव वाढते. तर लसूण पण लालसर परतून घ्यायचा आहे आणि मी एक मध्यम साईजचा कांदा कट करून घेतला होता, तोही टाकला आहे आणि कांदा चांगला बारीक कट करून घ्यायचा. लालसर होईपर्यंत तोही, गुलाबी होईपर्यंत तोही परतून घ्यायचा आहे आणि थोडासा हिंग टाकला आहे. हिंग पण छान लागतो मेथीच्या भाजीला आणि पचन पण त्याने चांगलं होतं. हिंग टाकल्यानंतर मी एक 10 ते 12 हिरव्या मिरच्याचा खरडा बनवलेला आहे आणि तोही त्याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही मिरची कट करूनही टाकू शकता. आता हे सर्व मसाला परतून झाल्यानंतर आपण छान ही निवडलेली आणि स्वच्छ धुतलेली भाजी कढईमध्ये टाकायची. तर कढई गच्च भरलेली आहे आणि भाजी टाकल्यानंतर थोडा वेळ न हलवता ती तसेच ठेवायची आणि त्याच्यावरून मग ही मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली होती ना, तर ती मुगाची डाळ पण मी टाकली आहे. तर मुगाची डाळ पण खूप छान लागते मेथीच्या भाजीमध्ये. ती पचायलाही हलकी असते, पित्त होत नाही आणि त्याच्यातून आपल्याला प्रोटीन पण भेटतं.
तर अशी मुगाची डाळ टाकून ही methichi bhaji तुम्ही अवश्य करून बघा. तर आता 1 मिनिट झालेला आहे आणि भाजी खालीवर करताना एक काळजी घ्यायची की जो दांडा असतो ना त्या दांड्याने भाजी हलवायची आणि ही भाजी जास्त वेळा खालीवर करायची नाही. जास्त वेळा खालीवर केलं तर भाजीला कडवटपणा येतो. दांड्याने आपले हळूच खालीवर करून घ्यायची. आणि आत्ता ही भाजी कढई भरलेली दिसते, क्वांटिटी खूप दिसते याची. तर भाजी जेव्हा आपण खालीवर करतो ना तर तिची क्वांटिटी कमी होते आणि मग तेव्हाच आपल्याला मीठ टाकायचे, नाहीतर मग मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. जेव्हा भाजी खालीवर करून ती क्वांटिटी कमी होते ना तेव्हा ती अर्धीच होते आणि मग त्यानुसार आपल्याला प्रमाणात मीठ टाकायचे. बघा भरलेली कढई होती तर आता अर्धीच झालेली आहे. बाजारात भरपूर प्रमाणात मेथीची आवक आहे आणि जेव्हा मेथीची भाजीची भरपूर प्रमाणात आवक असते तेव्हा आपण ही भाजी खाल्ली पाहिजे. तर आता भाजीची जवळजवळ अर्धी क्वांटिटी झालेली आहे, अर्धी भाजी कमी झालेली आहे आणि मग मी मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे आपलं मिठाचं प्रमाण हे पद्धतशीर होतं. मीठ टाकल्यानंतर थोडीशी खालीवर करून घ्यायची. मिठाचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ही भाजी आपली चांगली शिजते. जेव्हा आपण बाजारामध्ये भाजी आणायला जातो ना तेव्हा भाजी घेताना एक काळजी घ्यायची की त्या भाजीचे जे पानं असतात ना त्याला अशा लाल कोरा असल्या पाहिजे. याला आपण लाल कोराची भाजी म्हणतो आणि ही भाजी खूप चविष्ट असते. बघा ह्या पानांना कशा अशा लाल कोरा आहेत. तर भाजी आपण हातात घेतल्यावर आपल्याला ह्या पानांना बरोबर ह्या अशा कोरा दिसतात आणि ह्या पद्धतीची भाजी आपण बाजारात गेल्यानंतर निवडायची आणि ती चवीला पण खूप छान लागते. आता या सुटलेल्या पाण्यामध्ये ही भाजी परत खालीवर करून पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती छान शिजेल. आणि आता हा शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला होता ना तो वरून टाकून द्यायचा आहे आणि परत भाजी चांगली मिक्स करून घ्यायची या कुटामध्ये. शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि आता 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे भाजी अगदी चांगली मऊ शिजेल, तिचे देठही शिजतील. तर 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपण आता झाकण उघडून बघणार आहोत.
छानपैकी पाणी बी कमी झालेलं आहे आणि भाजी हलवून घ्यायची आहे. आणि भाजी शिजली की नाही ते कसं बघायचं, तर भाजीचा देठ दाबून बघायचं. भाजी शिजली की नाही आपल्याला मग कळतं. तर मी इथं भाजी शिजली का नाही बघते, तुम्हाला दाखवते. तर भाजी आपली शिजलेली आहे आणि ज्या पालेभाज्या असतात ना त्या जास्त शिजवून पण द्यायच्या नाही, त्यांचं पौष्टिकत्व पण कमी होतं. तर आपली भाजी तयार आहे आणि आता मी तुम्हाला प्लेटमध्ये सर्व करून दाखवणार आहे. तर छान ही अशी पौष्टिक आणि चवीला छान असणारी methichi bhaji आपली तयार झालेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आजची methichi bhaji तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू असंच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.